तुम्ही ज्या एकनाथ शिंदे साहेब म्हटले होते ना ती कब्र हटाव, त्यांच्यावर काय जिल्हा बंदी नाही झाली? माझ्यावर झाली ना 3 महिने. आणि 3 महिने जिल्हाबंदी केल्यानंतरही जेव्हा मी त्या माझ्या वॉच ठेवलेला असताना पण मी क्रांती चौकापर्यंत पोहोचलो, तिथं आल्यावर मला अटक केली, अटक करून माझ्यावर गुन्हा दाखल केला. पण मला एक समाधान आहे, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, मला त्या औरंग्याचं थडगं तिथून मिटवायचं नव्हतं. ह्या पोलीस यंत्रणेला आणि ह्या सरकारला मला महाराजांचा गनिमी कावा करून हे दाखवायचं होतं की त्याचं थडगं तिथंच भिजत ठेवणार आहे, पण त्याची जी पूजा अर्चना वावावी होत होती ही थांबवा. आणि हे पोलीस यंत्रणेने स्वतः केलं, जाळी मारली, पत्रे मारले आणि त्याला बंदिस्त केलं. आमचं काम पूर्ण झालं.
अच्छा, जो जो हेतू होता तो साध्य करून घेतला.
हो.
ते तुम्ही याच्या अगोदर खूपदा केलेलं आहे, ते तुमच्या याच्याकडनं आमच्या लक्षातही आहे, चला हरकत नाही. ईव्हीएमच्या बाबतीत असा गनिमी कावा काय आहे का?
बिलकुल.
क्या बात. हे म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे.
मी तुम्हाला एक नक्की सांगतो, हे जे सरकार आहे ना यांना मी इथं ओपन चॅलेंज करतो की तुम्ही कशाही पद्धतीने दाबून बघा, आम्ही दबणाऱ्यामधले नाही. आणि ईव्हीएम ह्या विषयावर आम्ही रिझल्ट घेणार म्हणजे घेणार. तुमच्या प्रेसच्या पत्रकाराच्या माध्यमातून मी सांगतोय की निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे आणि हा स्वायत्त न राहता कोणाचे तरी रखेल बनून जे काम करतोय त्यांना आम्ही याच्यानंतर ती अक्कल घडवणार आहेत निवडणूक आयोगाला, त्यांना इथून पुढे स्वायत्त राहून निष्पक्ष लोकतंत्र वाचवण्यासाठी कसं काम करता येईल याचं मार्गदर्शन गनिमी काव्याने देणार आहोत.
आताच तुम्ही म्हणालात थोड्या वेळापूर्वी.